या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
आधुनिक भारताचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्राचार्य दिलीप थोरवत. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजनीतिज्ञ, तत्वज्ञ, समाजसुधारक, पत्रकार, वकील, दलित बौद्ध चळवळीचे प्रेरणास्थान आणि भारतीय बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवक महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रचंड बुद्धिमत्ता, समाजासाठी असीम त्याग करणारे, दलित समाजाला हक्क मिळवून देणारे, महाडचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे दहन, मंदिर सत्याग्रह, शेतकऱ्यांचा कैवारी, गोलमेज परिषद, पुणे करार, स्वतंत्र मजूर पक्ष, बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना, दलित शिक्षण संस्थेची स्थापना, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना, महिलांसाठी कार्य, स्वतंत्र लढ्यात सहभाग अशा कितीतरी गोष्टी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनात केल्या. समाजासाठी आपले संपूर्ण आयुष्य खर्ची घातले. समाजामधील तळागाळातील व्यक्तींचा प्रामुख्याने विचार केला. शिक्षणासाठी, समाजाच्या कल्याणासाठी आयुष्यभर संघर्ष केला. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा गुरुमंत्र दिला, असे मत प्राचार्य दिलीप थोरवत यांनी व्यक्त केले. ते उत्कर्ष मंडळ मुंबई व AMANAPUR आयोजित संयुक्त जयंती सोहळ्याच्या निमित्ताने बोलत होते. या सोहळ्यास प्राचार्य दिलीप थोरवत, कथाकथनकार कुमार कांबळे, माजी सरपंच आकाराम पाटील, माजी सरपंच विश्वनाथ सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य प्रियांका कोकळे, ज्ञानेश पाटील, महादेव पवार आदी मान्यवर उपस्थित होते. AMANAPUR येथे तथागत गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती आणि विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे बत्तीसावी जयंती असा संयुक्त जयंती सोहळा विविध उपक्रमांनी उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने भगवान तथागत गौतम बुद्ध आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा रथातून भव्य मिरवणूक काढली. यावेळी तरुणाईच्या उत्साहास उधाण आले होते. या कार्यक्रमाचे संयोजन उत्कर्ष मंडळाचे देवदास कोकळे, सुहास मोरे, शीतल मोरे, शिरीष भिसे, अमिताभ मोरे, अंकुश कोकळे यांच्यासह समाजबांधव यांनी केले.
बाबासाहेब फार मोठे अर्थतज्ञ होते. त्यांनी प्रॉब्लेम्स ऑफ रुपी हा प्रबंध लिहिला आणि त्याच्यावर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. बाबासाहेबांनी जे मजूर मंत्री मजूर मंत्री असताना.